आणि बुलेटिनमध्ये सगळ्यात सुरुवातीलाच मोठी आणि महत्त्वाची बातमी येते नालासोपारा इथून. इथे अनधिकृत इमारतींवरती तोडक कारवाई करण्यात येते. एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवरती कारवाईला सुरुवात झाली आहे. इमारतींमधील दहा हजार रहिवासी हे मात्र बेघर होणार आहेत. कारवाई विरोधात रहिवाशांचा प्रचंड आक्रोश इथे पाहायला मिळतोय. या एक्केचाळीस इमारतींमध्ये दहा हजारांपेक्षा जास्त रहिवासी राहत आहेत. बिल्डर आणि प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी यांच्या संगनमतामुळे या रहिवाशांचा संसार मात्र आता उघड्यावर पडतोय असा आरोप होतोय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
वसई विरार शहर महानगरपालिकेकडून नालासोपारा पूर्वेच्या आचोळे येथे एक्केचाळीस ज्या अनधिकृत इमारती महापालिकेच्या आरक्षित जागेवर बांधण्यात आलेल्या आहेत त्या इमारतींवर कारवाई करण्यास महापालिकेने सुरुवात केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने देखील या इमारतींवर कारवाई करण्याचे आदेश महापालिकेला दिलेले आहेत. शिवाय हरित लवादाने देखील या प्रकरणी महापालिकेला दंडात्मक कारवाई केलेली होती. मात्र आज ही अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली ही कारवाई करण्यास महापालिकेकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रचंड पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात तैनात ठेवण्यात आलेला आहे. मात्र या एक्केचाळीस इमारती महापालिका प्रशासनाच्या डोळ्यासमोर या बांधण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळं येथील जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांच्याकडून या इमारती खाली करण्यास कुठलीही तयारी दिसत नाही. आपण पाहू शकता अद्याप ह्या इमारतींमध्ये जे रहिवासी आहेत ते आहेत आणि ते इथून जाण्यास त्यांनी जो आयुष्यभराची जी पुंजी असते ती खर्च करून या ठिकाणी जी घरं आहेत ती घेतलेली आहेत. जवळपास एक्केचाळीस इमारतीमध्ये दहा हजार पेक्षा जास्त नागरिक हे राहतात आणि पालिका प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल या प्रशासनाकडून या नागरिकांच्या पुनर्वसनाची जबाबदारी कुठल्याही प्रकारची घेतलेली नाही. केवळ एक फॉर्म त्यांच्याकडून भरून घेतला जातोय. मात्र या ठिकाणी या रहिवाशांचा या इमारतीमधील घरं सोडण्यास प्रचंड विरोध आपल्याला पाहायला मिळतोय आणि प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात येत आहे. एकंदरीत पाहिलं तर प्रचंड पोलीस बंदोबस्तात ही महापालिकेकडून तोडक कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. N D T V मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, नालासोपारा, वसई.